आता आपण इथे जो सेलचा trade घेतलेला आहे यामध्ये जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल की एक तासानंतर कॅन्डल चेंज झाल्यानंतर आपण trade कसा घेतला पाहिजे आणि इथे सेलच प्लॅन का केला पाहिजे किंवा मी इथे सेल का प्लॅन केला, याचे काही रिझन्स मी इथे देते, ते व्यवस्थित ऐका. 1 आवर चार्टला आपण गेल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही की जी क्लोजिंग आहे कॅन्डलची, ग्रीन कॅन्डलची, येस नो डाऊट या सप्लाय झोन मधून, सॉरी डिमांड झोन मधून आपल्याला बाईंग इथे पाहायला मिळाली. त्यानंतर तुम्हाला इथे कन्फ्युजन झालं असेल की नेक्स्ट आपल्याला एक सप्लाय झोन आहे, हा सप्लाय झोन ब्रेक करून मार्केट वरती जाईल का, आपण इथे बाय करावा का सेल करावा, हा प्रॉब्लेम सर्वांना येतो, सर्वांच्या माइंडमध्ये येतो. तर इथे आपल्याला अनालिसिस करताना काय करायचं आहे की 1 आवरली मार्केटने जर क्लोजिंग दिलेली आहे ती या झोनला ब्रेक न करता झोनच्या आतमध्येच क्लोजिंग दिलेली आहे. याचा अर्थ असा आहे की 1 आवरला जरी बाईंग आलेली आहे तरीही आपल्याला काय करायचंय, पुन्हा एकदा 5 मिनिट्सला स्विच करून आपल्याला बघायचंय. आणि त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इचिमोको इंडिकेटर शिकलेलो आहोत. इचिमोको इंडिकेटरने आपल्याला काय सांगितलं, इथे जेव्हा इथे आपण पोहोचलो तेव्हा आपल्याला इथे ओव्हर बॉट ही सिच्युएशन इथे आली होती आणि आपल्याला टार्गेट इथपर्यंत आहे. तर साधारणतः मी हे टार्गेट इथपर्यंत घेतलेलं आहे, कारण इथून मार्केटने खूप एक आपण जे शिकलेलो आहोत राईट, इथून काय शिकलेलो आहोत आपण की इथे डिमांड झोन आहे, इथून खूप सारी बाईंग झालेली आहे, तर मार्केट इथपर्यंत येणार आणि इथूनच आपण बायचा प्लॅन करणार आहे. तर मग आपण सेलचं टार्गेट इथपर्यंत का नाही ठेवू? तुम्हाला जर इथपर्यंत टार्गेट बुक करायचं असेल तर तुम्ही इथपर्यंत टार्गेट बुक पण करू शकता किंवा इथपर्यंत तुम्ही पार्शल प्रॉफिट बुक करून उरलेला trade जो आहे तो तुमचा वेट करू शकता. तर ही जी कन्फ्युजन आहे की सप्लाय आल्यानंतर किंवा डिमांड आल्यानंतर मी बाय करायचा का मी सेल करायचा, 1 आवर चार्ट बघितल्यानंतर मला समजत नाहीये, तर इथे तुम्ही अशा पद्धतीने चार्ट रीड करा. कॅन्डलची क्लोजिंग जर झोन सोडून वरती झालेली असेल, झोन तोडून वरती झालेली असेल तर सेलिंगसाठी प्रेफरन्स सेल घेऊ नका. पण जर क्लोजिंग जर आतमध्ये झालेली आहे, प्लस तुम्ही डेची कॅन्डल पण बघू शकता, इथे डेच्या कॅन्डलला काय झालेलं आहे की मार्केटने प्रिव्हियस जी लिक्विडिटी आहे ती ऑलरेडी घेतलेली आहे. पण एक भीती असते ना प्रत्येकाच्या मनात की येस हा पण झोन ब्रेक करून जर मार्केट इथपर्यंत गेलं तर आपले हे जे सेल आहे इथलचे आपण घेतलेला जो प्लॅन केलेला जो सेल आहे तो आपला अटकण्याचे चान्सेस असतात. तर इथे तुम्ही या पद्धतीने रिडिंग करा, कॅन्डल क्लोजिंग कुठे झालेली ही जर तुम्ही व्यवस्थित पकडली तर तुम्हाला बघा किती छान असा रिस्क रिवॉर्ड मिळणार आहे. एकदम छोटा SL देऊन तुम्हाला चांगलं टार्गेट इथं मिळणार आहे. अशा पद्धतीने प्लॅनिंग करा.
जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर आपल्या पेजला फॉलो करा.